भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर राष्ट्रीय किसान मोर्चाच्या वतीने भंडारा येथील आमदारांना घेराव घालो आंदोलन करण्यात आले. मागील अनेक दिवसांपासून राष्ट्रीय किसान मोर्चा या राष्ट्रव्यापी सामाजिक संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यातील सर्व 288 आमदारांना आणि खासदारांना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शेतकऱ्यांच्या न्याय मागण्याचे निवेदन देण्यात आले होते. त्यात असे नमूद केले होते की लोकप्रतिनिधींनी विधानसभा, लोकसभा या दोन्ही गृहात शेतकऱ्यांच्या मागण्याविषयी बोलावे आणि जे बोलले त्याची लेखी प्रत किंवा व्हिडिओ कॉपी शेतकरी लोकांना माहितीसाठी देण्यात यावी. मात्र 2-3 वेळा सूचना, निवेदन देण्यात आले होते तरी कोणत्याही प्रकारच्या सहकार्य लाभले नाही. म्हणून त्रस्त शेतकरी लोकांना आमदार घेराव आंदोलन करण्याशिवाय पर्याय उपलब्ध नव्हते. त्याचाच एक भाग म्हणून आमदार घेराव आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील 288 आमदारांनी राष्ट्रीय किसान मोर्चाने शेतकरी हिताचे ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्यांविषयी विधानसभेत कोणते पाऊल उचलले या प्रश्नाचे उत्तर विचारण्यासाठी 10 जून 2025ला सर्व आमदारांना घेराव आंदोलन करण्यात आले. त्याच अनुषंगाने भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांना दिनांक 10 जून रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान घेराव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कर्जमुक्ती, हमीभाव, भावांतर मूल्य, शेतकरी हक्क मूल्य, पीक विमा, बोनस, सोलर शक्ती विरोध, 24 तास मोफत वीज, वन्यजीव यापासून सुरक्षा, नुकसान भरपाई, पिकांची किंमत ठरविण्याचा हक्क, बोगस बी बियाणे, नकली खते, वाढीव किंमत, निराधार श्रावणबाळ योजनाचे थकीत पैसे जमा करा, थकीत पैशांवर व्याज देण्यात यावा असे अनेक मूलभूत मागण्या करण्यात आल्या. याप्रसंगी राष्ट्रीय किसान मोर्चाचे भंडारा जिल्हा प्रभारी अभय रंगारी, सुभाष भिवगडे, रविदास लोखंडे, पियुष गोस्वामी, विशांत श्यामकुवर आणि अन्य शेतकरी आणि राष्ट्रीय किसान मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी रविदास लोखंडे, संयोजक, राष्ट्रीय किसान मोर्चा, भंडारा जिल्हा, आपणास सांगू इच्छितो की राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये सरकारला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदन दिनांक 7 ऑक्टोबर 2024ला राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून पत्र आम्ही माननीय आमदार नरेंद्र भोंडेकर साहेब यांना दिलेलं होतं. तसेच 24-25 तारखेलासुद्धा राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून सुद्धा पत्र आम्ही दिलेलं होतं आणि त्या पत्राचे आम्हाला त्यांनी उत्तर काही दिलेलं नाही आहे. तर आम्ही पुन्हा आज 10 तारखेला माननीय 10 जूनला माननीय नरेंद्र भोंडेकर साहेब आमदार यांनासुद्धा त्यांच्या घेराव करून आज पत्र दिलेले आहे. आणि हे जे राष्ट्रीय किसान मोर्चा जे आहे हे भारतातील 31 राज्यामध्ये हे संघटन आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आम्ही नेहमीच सरकारला निवेदन देत असतो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आमदार लोकांना घेराव करण्याचे काम आज 10 जूनला पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे घेण्यात येत आहे. काही शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, मग शेतमालाला भाव बरोबर मिळाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, अशा प्रकारचं जे त्यांच्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आम्ही या राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून जर या समस्या सुटल्या नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही हे आंदोलन, तीव्र आंदोलन करणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत आणि ह्या समस्या सुटल्या पाहिजेत असा मी सांगतो आणि इथंच थांबतो.